श्री स्वामी समर्थ. बाहेर शोधू नकोस, तुझ्या समोरच आहे. आजच्या संवादातून तुला प्रचिती येऊन तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. तुझ्यासाठी ही वेळ महत्त्वाची ठरणार आहे. पुढच्या काही मिनिटानंतर तुझ्या डोळ्यासमोरचा रहस्यमय पडदा दूर होऊन तुम्हाला स्वामींची कृपा होणार आहे. स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. तुमच्या मनात अनेक विचार चालू असताना तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला आहे की नाही, तुमच्यावर गुरुकृपा व्हावी म्हणून तुम्ही कधीपासून प्रतीक्षेत आहात. ती कुठल्याही क्षणी होऊ शकते. त्या क्षणापासून तू फार दूर नाहीयेस. रोज नमस्कार करून भगवंताचं, स्वामींचं नाव घेता, म्हणून त्याच भगवंताचं, स्वामींचं तुमच्या घरात प्रवेश झालाय. स्वामी माऊली तुमच्या सोबतीला आहेत. आज थोडा वेळ जाणून घे. त्याच भगवंताची कृपा तुमच्यावर झालेली असते तेव्हा तुमच्या घरात संपूर्ण सकारात्मकता येते. तुझ्या मनाची एकाग्रता वाढते. तुझ्यामध्ये उत्साह निर्माण होतो. जीवनात कोणतीही परिस्थिती आली तरी तुम्हीच म्हणाल, सगळं नीट होणार आहे. भगवंत स्वामी पाठीशी आहेत, मी त्यांचा बाळ आहे. तुला जर तुझ्या जीवनात बदल हवा असेल तर पुढे नक्की वाच. देवपूजेच्या दरम्यान किंवा पूजा झाल्यानंतर कोणी भिक्षुक मागत करी तुझ्या दारावर आल्यास साक्षात भगवंतच त्या रूपी अवतार आहेत. शक्य असेल तेवढं दान धर्म कर, त्याला परतून पाठवू नकोस रिकाम्या हातानं. त्यामुळं तुला भरपूर सुखशांती आणि आशीर्वाद मिळेल. तुझा मार्ग प्रामाणिक आहे, तुला विश्वास आहे तर या एका आधारावर तुला सगळं शक्य होणार आहे. दिव्याची समईची ज्योत अचानक जेव्हा तेजस्वी होते त्यावेळी भगवंताचा वास तिथे असतो. त्या क्षणाला घरामध्ये त्यांची प्रत्यक्ष उपस्थिती असते. जाणून घेतलंस तर तुला फळाची प्राप्ती नक्कीच होईल. आज तुम्हाला आणि एकदा प्रचिती येईल. दुर्लक्ष करू नकोस मुला, नेहमी पुढं वाचत राहा. तुझं भाग्य आणि तुझं कर्म ते कोणीही घेऊ शकत नाही, ते तुझ्याकडेच असणार आहे. मी तुला सांगितले, कुठल्याही नकारात्मक गोष्टी मनावर घेऊ नकोस. स्वामींचा हात डोक्यावर असताना कुठलीच अडचण येणार नाही याची तुला प्रचिती आली असेल. ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्या मागं सोडून तुला पुढं वाटचाल करायची आहे बाळा.
तुला आता पुढं एक पाऊल टाकायचं आहे. मी संकेत देत आहे. असा हताश होऊ नकोस. तुझ्या मनाची तयारी कर. तुझी सेवा अखंड करता येईल असं एक वरदान दे. भगवंता, आमच्यावर तुझं नेहमी लक्ष राहू दे. आपण स्वामींना विनंती करूयात की निरंतर सगळ्यांच्या आयुष्यात तुमच्या आशीर्वादाचा पाऊस येऊ. भय, दुःख, चिंता सगळं दूर होऊन जाओ. स्वामी राया, हे घर तुमचंच आहे आणि मीही तुमचाच. प्रत्येक ठिकाणी राहू दे तुमचा सहवास. तुमच्या आशीर्वादानं होऊ दे सार्थक सर्वांचा हा जीवन प्रवास.